Amit Shah सध्या maharashtraच्या दौऱ्यावर आहेत आणि अमित शहांच्या maharashtra दौऱ्याचा आजचा हा दुसरा दिवस आहे. आज Amit Shah Nashik आणि Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. दुपारी पावणे तीन वाजता Amit Shah नाशिकमध्ये येतील. त्यांची डेमोक्रेसी हॉटेलमध्ये बैठक होणार आहे आणि नाशिक विभागाच्या सत्तेचाळीस जागांचा Amit Shah आज आढावा घेणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी Amit Shah Kolhapurमध्ये बैठक घेणार आहेत. पश्चिम maharashtra विभागीय पदाधिकाऱ्यांची Amit Shah बैठक घेणार आहेत. त्यामुळे असा हा धावता मात्र तितकाच महत्त्वाचा Amit Shah यांचा दौरा आहे. महत्त्वाचे चार विभाग यामध्ये Amit Shah कव्हर करतात. काल मराठवाडा आणि विदर्भासंदर्भातली चर्चा झाली आहे, तर आज आता Nashik आणि Kolhapur म्हणजेच पश्चिम maharashtraची बैठक घेऊन चर्चा होणार आहे. पदाधिकाऱ्यांबरोबर ते बैठक घेऊन आढावा घेणार आहेत. एकदा आपण पाहूया Amit Shah यांच्या बैठकीसंदर्भातले हे काही महत्त्वाचे मुद्दे. तर डेमोक्रेसी हॉटेलमध्ये आज नाशिकमध्ये दोन वाजून चाळीस मिनिटांनी त्यांचं आगमन होईल. महासैनिक दरबार हॉल या ठिकाणी Kolhapurमध्ये साडेपाच वाजता त्यांची बैठक असेल. अशा प्रकारे अमित शहांचं हे मिशन maharashtra आहे.